इथं रस्ता रोको आंदोलन करत आहेत. पाहू शकता, पाहू शकता सध्या इथं हैदराबाद जे आहेत इथे ठिकाणी शेतकरी आक्रमण करतात. एक मिनिट, सगळे मीडियावाले सुद्धा आलेले आहेत. आणि ते पाहू शकता शेतकरी वगैरे आहेत आणि करत आहेत.
आमदार माथाडी कामगार आंदोलन करे करे रात से शेतकरी आक्रमक होके बाहेर आले.
तर पाहू शकता
ही जमणार नाही.
तर काल रात्रीपासून
सगळं सोलापूर बंद ठेवा की. नुसता कांदा उतरायचा बंद होतो. हा शेतकऱ्याची अडवणूक काय काही
सगळं चालू आहे, फक्त कांदा निलाव बंद आहे.
काय बंद आहे?
कांदा निलाव चालू करा, कांदा निलाव चालू करा.
सगळं चालू आहे.
सगळं चालू आहे, कांदा बंद आहे. आणि कालच्या दरानं कांदा निलाव चालू व्हावा अशी आमची सगळ्या सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे. आम्हाला पूर्व सूचना करून बंद केलं असतं तरी चाललं असतं. आम्ही घरी थांबलो असतो.
हा, आम्ही अन्याय करत नाही हो.
आम्हाला काही वावर अख्खं जग चालतंय.
आमच्या शेतात माल
बोला बोला.
शेतकऱ्याचा रात्री उशिरा कांदा आलेला आहे. शेतकऱ्याला कुठलीही माहिती नव्हती की मार्केट बंद आहे का चालू आहे. रात्री उशिरा मार्केट बंद झालं. ज्या गोष्टीसाठी मार्केट बंद आहे त्या गोष्टीसाठी आम्ही बी निषेधच करतोय, पण शेतकऱ्याचा अतोनात हाल झालेला आहे. आणि कालचं जे मार्केट होतं त्याच भावानं आज मार्केट गेलं पाहिजे आमचं.
कालचं भाव झालं पाहिजे आज मार्केट.
कशी गोष्ट आहे बरं का?
रात्र
देशाचे एक मिनिट ऐका.
रात्र रात्रभर
हिंदवी स्वराज्याचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब महामानव आंबेडकर यांचाही आम्हाला आदर आहे. पण देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या तोंडातून जे काही वक्तव्य बाहेर पडलंय त्या निषेधात
आदर आहे, आम्ही निषेध करतो
त्याचा
सोलापूर मार्केट
त्याचा.
आम्ही जाहीर निषेध करतो.
कमिटीमध्ये माथाडी कामगारांनी त्यांचा संप केलाय. त्यांच्या मागण्याशी बी आम्ही रा- रास्ता आहोत. परंतु रात्री आठ वाजल्यापासून आम्ही सकाळचे आठ वाजले थंडीच्या कडाक्यामध्ये आम्ही त्या ऊन गारव्यामध्ये बसलेला आहोत. तरी आज सकाळीचे आठ वाजले तरी मार्केटमध्ये आमचा माल कुणी उतरून घेतलेला नाही. याची कुणीही मार्केट कमिटीचे चेअरमन आले नाहीत, कुणीच दखल घेतलेली नाही. त्या निषेधार्थ आम्ही इथं रोडवर आलोत. याचं कारण की सरकारला आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही करावं, हीच आमची तुम्हाला विनंती आहे.
जय जवान, जय किसान, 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 जय जवान, जय किसान.
एक मिनिट, एक मिनिट, लाईव्ह चालू आहे, थांबा.
सुधाकर साहेब,
बोला.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
ऑडिओ चेक करा, ऑडिओचा इश्यू आहे, ऑडिओचा इश्यू आहे.
अहो, आज काय
शेतकरी रातभर
गेट बंद करावं. शेतकरी सगळे इथले आमचे कांदे
शेतकऱ्याला पूर्व सूचना न देता मार्केट यार्ड बंद केल्यामुळे शेतकरी आक्रोश झाले.
चोरी होईल तिकडे शेतकऱ्याची.
शेतकऱ्याच्या मालाला धक्का लागला नाही पाहिजे.
तुम्हाला सुधाकर साहेब सहकार्य करतो, गेट बंद करायला लावा. शेतकरी सगळे इकडे आहेत, कांदे चोरी होईल.
सगळ्याला आता सांगतो, शेतकऱ्याच्या मालाला धक्का लागला नाही पाहिजे.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान,
जय किसान, जय जवान.
आता बघा ऑडिओ.
आवाज पाहिजे, आवाज, आवाज.
हो, अगोदरचे देव विज्युअल सर बसल्यावर.
शेतकऱ्याला काय
सर अगोदर
एक भाव टिकत नाही तरी.
तर पाहूया शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपले शेतकरी बांधव आता सध्या रस्त्यावर आलेले आहेत. काल रात्रीपासून शेतकरी बांधव आपल्या अ, मालाचे संरक्षण करतायत आणि अ, सकाळी समजतंय की आपला जो लिलाव आहे थांबवलेला आहे, एकही गाडी उतरवल्या गेल्या नाही आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आक्रमक झालेले आहेत आणि सर्व शेतकरी इथे रस्त्यावर जमलेले आहेत आणि अ, सध्या इथे मीडिया पण, अदर मीडिया पण आलेले आहेत. तर सर्व शेतकरी आक्रमक झालेले आहेत, पाहू शकता.
सात हजार, सात हजार रुपये कांदा, हजार रुपये कांदा. आम्हाला तुलाही वाढव आणि सात हजार कांदा झाला पाहिजे.
थांब थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट, शांत शांत, एक मिनिट एक मिनिट थांबून घ्या शेतकरी, थांबा. तुमचे तुम्ही साहेब थांबून घ्या, एक मिनिट थांबून घ्या. अरे दा ए दोन थांब रे.
मी शेतकरी, मी फक्त बोलतो, भाषा एकच.
अरे थांबून घ्या ना.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानामुळे आपण जर बघितलं तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माथाडी कामगारांनी बंद पुकारण्यात आलेला आहे आणि काल रात्री आलेला कांदा कांदा जो आहे तो ठप्प पडलेला आहे आणि त्या विरोधात आपण आता बघू शकताय की सोलापूरमध्ये जी मुंबई हैदराबाद हायवे आहे त्या ठिकाणी जो शेतकरी राजा आहे तो आता मैदानात उतरलेला आहे. त्यांनी हायवे जो आहे तो रोखून ठेवल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नेमक्या त्यांच्या भावना काय आहेत. काय सांगाल, कुठून आलेला आहात आणि किती कांदा आणलेला आहे? आता रस्त्यावर उतरलेला आहात तुम्ही?
आम्ही रस्त्यावर उतरलो, रात्रीपासून आमचे हाल चालू झाले. अगोदर कसली कमिटीने पूर्वसूचना दिलेली नाही, माहिती दिलेली नाही. शेतकरी लांबून दोनशे दोनशे किलोमीटरहून इथं आलाय आणि इथं आल्यानंतर आम्हाला समजलंय आता आमचा कसला माल बी उतरला जात नाही, वाहनं उभा आहे, त्यामुळं आमचे आतून
गाडीचं पिकअपचं टायर फुटू लागले, कोण भरणार त्यांचं?
आता ही
कालचा भाव मार्केट चालू पाहिजे, ते हमी भाव पाहिजे.
मार्केट आहे. आज सर्वप्रथम त्यांनी गाड्या खाली करून घ्यावा. दुसरी गोष्ट शेतकऱ्याची, आणि त्यानंतर जो कालचा भाव होता त्याच दराप्रमाणे त्याच दराप्रमाणे आजचं मार्केट हे चालू झालं पाहिजे.
मार्केट चालू
निकाही गाजर दाखवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी करायला नाही पाहिजे.
नाही चालू झालं तर
कुठून आलेला आहात, किती कांदा आणलाय आणि काय भावना आहे? हा, किती आणला कांदा?
आम्ही एक्क्याऐंशी गोणे आणलाय.
बर, आणि आता सध्या काय परिस्थिती आहे, काय मागणी आहे?
काय नाही, तसंच आहे कांदा काल सकाळी भरलाय आम्ही असे.
आणि तिथे भाव बी जरा कमी झाले सर ना. तर आता मी काय म्हणतोय, आठवड्याच्या नंतर ते भाव होते ते आता भाव जर थोडे कमी झालेत, भाव ते थोडे वाढवून भेटावी आमची अपेक्षा आहे. आम्ही पाच दोनशे किलोमीटर आलो, भूम तालुका, भूम धाराशिव जिल्हा, भूम तालुका, त्यापासून आलेलो आम्ही.
नक्कीच आपण बघू शकतोय की शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत
जय हो, खाली बसा, खाली बसा, हो, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा,
खाली बसा.
खाली बसा,
नको, रोड कशाला करतोय? आपल्याला कांदे विकायचे तर तिकडे जाऊन बाबा, ते करायचं का नाही करायचं तिकडचं? आम्ही आलतो रात्री.
हा काय शेतकरी पैसे घ्यायला पाहिजे का?
ते नाही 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 ऐक ऐक ऐक, हळू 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 हळू, नीट नीट, हळू,
नाही नाही
तुम्ही जाऊन घ्या.
भावनेच्या भरात नको बोलू, ऐकून घ्या. आपण त्या लोकांशी संवाद साधायला आलोय आणि आपण हे पण करून आपलं पण काम चालू राहील. ते एपीएमसीचं उठून दे, त्याच्यासाठी हे माणसं बाजूला घ्या, मी ते एपीएमसी ला बोलतो. हा हा ऐका,
आज काम चालू झाल्यावर
भाव खाली आलेला आहे.
आज काम साहेब, आज काम चालू झाल्यावरच आम्ही हलणार इथनं.
जे जे माणसं तिथं, अरे ऐकतो का तू बाबा, ऐकतो ना. ते लोक जे आहेत मजूर, ते आपल्या एपीएमसीच्या पटलावरचे नाही आहेत मजूर, ते पोट रोजंदारीवर करणारे आहेत.
जेव्हा तिथं चालू काम चालू होईल तेव्हाच निघणार.
आपल्या खात्यावर असलेले आपल्या प्रशासकाला फोन लावले होते आम्ही रात्री सगळ्यांना, त्यामधलं कोणीही फोन उचलला नाही. ते- त्यामधले जे मजूर आहेत ते मजूर जे आहेत ना ते रोजंदारीवरचे आहेत, यांच्या पटलावरचे नाही आहेत, ते कुठल्या अधिकृत संघटनेचे नाहीत. ते सुमोटो रोजंदारी करणारे चाळीस पन्नास जमले होते, त्यांनी निवेदन दिलं, ते गेले निघून. मग त्यांना त्या काम करायचं का नाही करायचं त्याच्या इच्छेचा प्रश्न, पण जे आपल्या रेकॉर्डवर आहे तिथे तर ते एपीएमसी स्वतः सांगेल. मी त्यांना स्वतः निंबाळकर साहेबांना नेणार म्हणून आपले काम होतील इकडचे, बंद नाही राहणार ते.
तर पाहू शकतो शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने सो आता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाहेर, गेटच्या बाहेर या शेतकऱ्यांनी जमावडा सुरू केलेला आहे आणि अ, त्यांची आपली शेतकऱ्यांची मागणी आहे की कालच्या दराने आजचा ब- बाजारभाव गेलेला पाहिजे आणि जेवढे बी गाडी आहेत ते प पटकन अ, उतरवलं जायला पाहिजे आणि कालच्या दराने आज बाजारभाव झाला पाहिजे, असा शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि आपण इथं आहेच लाईव्ह. तर शेतकऱ्यांनी मित्रांनो, जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि जे काही अपडेट असेल तुम्हाला लवकरात लवकर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि अ, जे काही शेतकऱ्याचा आवाज आहे आपण सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.